जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आपला व्हिडिओ गेल्यामुळे ताबडतोब पाणी मारलेलं आहे, पाहू शकता रस्त्यावर ताबडतोब तरी पाणी मारलेलं आहे, पाहू शकता. टँकरवरून पाणी मारलं, त्याबद्दल PWDचे खूप खूप आभार की आपला व्हिडिओ गेल्या गेल्या हे काम होत आलेलं आहे, पाहू शकता. आणि जो नागरिकांना त्रास व्हायचा त्याचा थोडा प्रमाणात कमी झालेला आहे. काका, काका ऐका ना, फक्त आभार माना फक्त तुम्ही.
खूप आभारी आहे तुमचा, खूप आभारी आहे. एकदम बुलंद आवाज आहे तुमचा, याला बोलतात आवाज.
आभार आहे काका.
आभार आहे. ताबडतोब सांगितल्याप्रमाणे ताबडतोब काम केल्याबद्दल तुमचे आभारी आहोत.
Sachin Subhash Rane Juchandra channel.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. चालेल. तर आपल्या चॅनलचे आभार आहेत ते रमेश काका आणि PWDचे सुद्धा खूप खूप आभार, ज्यांनी आपला व्हिडिओ केला गेला, हे काम केलेलं आहे, पाणी मारलेलं आहे रस्त्यावर. त्याच्यामुळे धुळीचा काही प्रमाणात त्रास नागरिकांना होणार नाही, पण हे काम रोजच झालं पाहिजे, रोज पाणी मारलं गेलं पाहिजे, ही नम्र विनंती आहे. जय महाराष्ट्र.